हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळचे सात वाजले ना, आम्ही चाललो आहे आता संगमनेरला. तर बसनेच जाणार आहे आम्ही आणि कशासाठी जाणार आहे ते व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे आणि जमलंच तर आम्हाला पुण्याला पण जायचं आहे आज, कारण आम्हाला थोडीशी पार्लरची खरेदी करायची आहे. तर चला, जर वेळ भेटला तर आम्ही पुण्याला पण जाणार आहे तसंच, आणि वेळ झाला तर मावशीच्या इथंच थांबणार आहे संगमनेरला. तर आम्ही ना तिकडे रील शूटला आलो होतो, पण येता येता इतका पाऊस चालू झाला, आम्ही एका ठिकाणी थांबून घेतलं आणि तिकडेच इतका आम्हाला वेळ झाला ना, अर्धा पाऊण तास आम्ही थांबलेलोच होतो एका मंदिरामध्ये, कारण पाऊसच इतका चालू होता आणि आम्हाला रोडवरती शूटिंग घ्यायची होती, त्याच्यामुळं रोड पण इतका ओला होता, त्याच्यामुळं आम्हाला शूटला टाईम झाला. नंतर आम्ही परत लोकेशन चेंज केलं होतं, कारण पावसामुळं जिकडं ऊन पडलं होतं त्या साईडने, मग आम्ही त्या साईडने गेलो होतो शूटसाठी. तर पहिल्यांदाच एक्सपिरियन्स होता माझा पण एवढ्या मोठ्या रील स्टारसोबत रील शूट करायची होती, त्याच्यामुळं पण इतकं मस्त शूट झाली आमची रील. जर तुम्हाला बघायचं असेल तर मी कमेंट बॉक्समध्ये ना लिंक देईल, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा. माझी खूप दिवसांची इच्छा होती की राजदादांसोबत आहे ना video shoot करायचा, कारण त्यांचे खूप फॉलोअर्स आहे इंस्टाग्रामला, रील स्टार येते. पण माझ्या भावाचा फ्रेंड येते, तर त्यां त्याच्यामुळं ओळख झाली त्यांची, त्यांनी पण त्यांच्यासोबत रील्स बनवली. मग मी त्याला विचारलं होतं कोण आहे कुठं आहे असं, मग तो तो बोलला की माझं माझे फ्रेंड येते. तर म्हटलं मग मला पण रील शूट करायची आणि त्यांनी मला चान्स दिला, तर खूप भारी वाटलं. आणि जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा ना रोडनी इतक्या गाड्या चालू होत्या, सगळ्यांना वाटायचं की खरोखर ॲक्सिडेंट झाला काय, सगळे थांबायचे विचारायचे, तर आम्ही सांगायचं शूट चालू आहे असं. भरपूर जणं थांबले होते की ॲक्सिडेंट झाला ॲक्सिडेंट झाला असं, कारण आम्हाला सत्य घटनेवर आधारित रील्स करायची होती, त्याच्यामुळं आम्हाला हे ॲक्सिडेंटचा शॉट घ्यायचा होता. तर इतकी भारी रील्स झाली ना आमची, तर तुम्ही नक्की बघा.
राहिलं शूटिंग, त्याला मारायचं थोडं. हा, तू गाडी बिडी फिरून पळून जाय, आम्ही इकडे पळून जातो.
आम्ही ना आताच रील शूट करून आलोय आणि इथं ऋषी ना आता मॅगी बनवतोय.
मॅगी.
काय कापतोय ते तर सांग.
मॅगी नको दाखवू, खायली ती सगळी थोडीशी.
मीच खाऊन घेणार आहे एवढी.
खाय, जाडी होय जरा.
काय कापू राहिला तू, बटाटा?
नाही नाही.
मग?
मेंदू आहे तुझा.
आता मॅगी चालू आहे करायची इथं.
काही दोन बोट टाकेल.
लागली का जोरात?
एवढं त्यांनी का कांदा टमाटर कापलं त्यावर भूक बरी कंट्रोल झाली.
मग काय ते खायचं, थोडं भारी क्वालिटी खायचं, नसतं काही खायचं का नुसतं खायचं म्हणून खायचं नसतं काही, ते टेस्ट लागली पाहिजे की
हम्म, चांगलं कर फक्त.
तो बोट दाखव.
मॅगी खाऊ खाऊ बॉडी.
त्या घड्याळात किती वाजले दाखव एकदा. ऋषीच्या घड्याळात किती वाजले दाखव एकदा. का बरं वाजले ते पण.
ते लंडनचं गाड्या आहे.
हा ना, दाखव.
अडीच वाजले, पावणे तीन.
ते लंडनला अडीच वाजले आता.
संध्याकाळचे का सकाळचे?
सकाळ दुपारचे.
कारण
दुपारचे.
हो.
कारण मानस दादा आहे ना लंडनला आहे जॉबला, त्याच्यामुळे त्याच्या हा ना, मग मग मानस
तो आपला भाऊ आहे असं सांग. पब्लिकला माहित नाही.
तो जॉबला आहे लंडनला, त्याच्यामुळं तिकडचं घड्याळ आहे ते, तो कॉल करतो.
तुझ्या मागून हे दे ना, काकड दे.